संपूर्ण हिंदुस्थानला थक्क करणारा शिवरायांचा हल्ला म्हणजे लाल महालामध्ये घुसून शाहिस्ते खानाची बोटे छाटण्याचा पराक्रम. पण याच हल्ल्यामध्ये शिवरायांच्या सोबत असलेल्या एका वीराने मोगलांचे वार त्याच्या छातीवर झेलले होते. छत्रपतींच्याच एका इनामपत्रात तो प्रसंग असा नमूद झाला आहे. शास्ता खान पुण्याच्या मुक्कामात खासा राजमहालात म्हणजे लाल महालात येऊन राहिले. त्यासमयी शिवराय जातीनशी म्हणजे स्वतः राजगडावरून स्वार होऊन रात्रीस धारकरी लोक पाय उतारा येऊन रंगमहालात प्रवेश करून गर्दी केली म्हणजे हल्ला केला. ते वेळेस कोयाजी बांदल याने मोगलांचे लोकांवर वार केले. त्यासही म्हणजे कोयाजींना सुद्धा सन्मुख म्हणजे समोरून छातीवर चार वार लागले. या स्वराज्यवीर कोयाजी बांदलांची समाधी भोर जवळच्या नेकलेस पॉइंट पासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे. कधी भोरला गेलात तर न चुकता या समाधीचे दर्शन घ्या आणि मोगलांचे वार समोरून छातीवर घेणाऱ्या कोयाजी बांदलांचे स्मरण जरूर करा. या भागाच्या सविस्तर पुराव्यानिशी असलेल्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.